सर्व शिक्षक वृंद, आज आपलं 14 ऑक्टोबरचं जे एक दिवसीय धरणं आंदोलन होतं हे यशस्वीतेच्या मार्गावर आहे. पण यशस्वीतेच्या मार्गावर म्हणताना त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला आपल्या स्तरावरून करावं लागणार आहे. जे निवेदन दिले होतं त्या निवेदनाला उत्तर देताना त्यांनी असं आपल्याला सांगितलंय की जवळपास 5,16,27,907 इतका निधी हा न्यायालयीन प्रकरणी जे प्रविष्ट बिल असतील यासाठी मंजूर आहे, त्यांच्याकडे इतका निधी पडलेला आहे. परंतु जे काही वेतन अधीक्षक असतील त्या वेतन अधीक्षकांकडे ज्या 9/10/2025 जे पत्र काढलेलं होतं त्या पत्रानुसार कार्यवाही न झाल्यामुळे आणि ती बिलं संचालक स्तरावर न आल्यामुळे फक्त जी फरक आहेत हे फरक मिळत नाहीये. यानंतर काय करायचं आहे, सर्वांनी आपले जे जे वेतन अधीक्षक असतील एक फॉर्मॅट बनवा, त्याच्यामध्ये एक निवेदन तयार करा आणि आपले स्थानिक जे वेतन अधीक्षक असतील ते त्यांना द्या, त्यांना जाऊन भेटा आणि त्यांना सांगा की एवढ्या 10 ते 15 दिवसांमध्ये तुम्ही रात्रंदिवस कामं करा, तुम्हाला लागत असेल कोणाची मदत तर ती मदत घ्या, परंतु तात्काळ जी काही न्यायालयीन प्रविष्ट बिलं असतील ती बिलं तात्काळ ऑफलाईन असेल किंवा ऑनलाईन असेल, जी काही प्रक्रिया असेल त्या प्रक्रियेने तात्काळ संचालक कार्यालयामध्ये पाठवा आणि त्याचा सर्वांनी फॉलोअप घ्या. आणि तो फॉलोअप घेऊन त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, तिकडनं आल्यानंतर तात्काळ आम्ही एक महिन्याच्या आतच सगळे प्रलंबित जी बिलं असतील ती सगळे बिलं आम्ही देऊन टाकू, आमच्याकडे निधीची कमतरता नाही. त्यानंतर दुसरा विषय प्रामुख्याने घेतला की शालार्थ प्रणालीला जी काही संच मान्यता जॉईनिंगची जी नवीन सिस्टम आलेली आहे ही त्यांनी सांगितलं गेल्या मागच्या जून जुलै पासून राबवलेली ती प्रक्रिया आहे, परंतु त्यावेळेस तत्कालीन काळामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी ती केली नाही. पण आता दिवाळी पूर्व वेतन होणं गरजेचं होतं, शिक्षकांची किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणं गरजेचं होतं, परंतु मध्येच हा काहीतरी घाट घातल्यामुळे संच मान्यतेला शालार्थ आयडीचा अटॅचमुळे काय झालंय, त्या 3 ठिकाणावरून ती बिलं जाणार आहे. त्या बिलांमध्ये समजा जी कार्यान्वित पदं असतील, काही जी खाली पदं असतील त्याच्यामध्ये काही तफावत जाणवली ती बिलं बाजूला पडणार आहे. जवळपास जर तो प्रयोग जर आता राबवला तर दिवाळी पूर्व वेतन होत नाही. जवळपास 80% शिक्षक यापासून काय याच्यापासून वंचित राहणार आहे. आम्ही साहेबांना ती विनंती केली का तुम्ही हा जो प्रयोग आहे तो तुम्ही जरूर राबवा, आम्हाला अडचण नाही, परंतु हे जे प्रयोग करायचे हे प्रयोग जर जून जुलैमध्ये नाही झाले तर तुम्ही दिवाळीमध्ये का करताय?
हे कधी करा तुम्ही, दिवाळीनंतर हा प्रयोग करा, परंतु दिवाळी पूर्व जे वेतन असेल हे सर्व शिक्षकांचे मिळाले पाहिजेत आणि त्यांनी त्या प्रकारचे निवेदनही आम्ही संघटनेच्या माध्यमातून त्यांना दिलेलं आहे आणि उद्या संचालक साहेबांशी चर्चा करून तात्काळ आम्ही याच्यावर निर्णय कळवतो किंवा कोणाचीही पगार हे दिवाळीपूर्व प्रलंबित राहणार नाही याची काळजी घेऊ असा शब्द आम्हाला दिलेला आहे. यानंतर आपण सर्व उपसंचालक कार्यालयामध्ये जाणार आहोत आणि उपसंचालक कार्यालयामध्ये जे काही वैयक्तिक प्रश्न असतील किंवा थकीत देयकाबाबतले प्रश्न असतील ते आपण मोरे साहेबांकडून ती उत्तरं घेणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी इथून आपण उपसंचालक कार्यालयामध्ये जाणार आहोत. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक भारती, शिक्षक भारती, शिक्षक भारती.